विश्वरत्न भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा भव्य दिव्य करणार, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांची माहिती. उदगीर शहरात मोठ्या प्रमाणात रोषणाई करून संपूर्ण शहर सजवणार. विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उदगीर शहरात उभारावा अशी गेल्या अनेक दशकापासूनची समाजबांधवांची मागणी होती. त्यांच्या मागणीचा विचार करून पुतळा उभारला असून विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य दिव्य पुतळ्याचे येत्या 30 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर तालुका क्रीडा संकुल जिल्हा परिषद मैदानावर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास मतदारसंघातील सर्व समाज घटकातील नागरिकांना निमंत्रण देऊन आमंत्रित करणार आहे, असे गुरुवारी 23 ऑक्टोबर रोजी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. ते भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व स्मारकाच्या अनावरण व विविध कामांच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त समाजबांधवांच्या आयोजित बैठकीप्रसंगी बोलत होते. याप्रसंगी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, लातूरचे खासदार डॉ. शिवाजी काळगे, आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार अमित देशमुख, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश कराड आदी उपस्थित राहणार आहेत.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.